मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
हिंगणघाट पोलीसच्या धडक कार्यवाहीत सुगंधित तंबाखूचा लाखोंचा साठा जप्त. पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करत असता मुखबीरकडून खात्रीशीर माहिती मिळाली की मौजा नांदगाव बोरगाव येथे राहणारा अनित गोविंदराव चौधरी याने त्याचे मामा नामे हनुमंत रहाटे यांचे घरी अवैधरित्या सुगंधित तंबाखू व गुटख्याचा साठा लपवून ठेवलाय, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण मुंडे यांना देऊन त्यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात मौजा नांदगाव येथे पोलीस स्टाफ सह रवाना होऊन नांदगाव बोरगाव येथे राहणारा अनिकेत गोविंदराव चौधरी यास ताब्यात घेऊन त्याच्या मामाच्या राहत्या घरी पोलीस स्टॅम्पच्या मदतीने घर झडती घेतली असता घरझडतीत विविध कंपन्यांच्या सुगंधित तंबाखू, सिगरेट इत्यादीसह एकूण किंमत 5,89,367 रुपयाचा माल मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा नोंद करून आरोपीस अटक करण्यात आली. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, प्रवीण मुंडे, पोलीस निरीक्षक हिंगणघाट यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भारत वर्मा, पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नाईक सुनील मेंढे, राहुल साठे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, विजय काळे, अमोल तिजारे यांनी केली. सदर गुन्ह्यात सुगंधित तंबाखू व गुटख्याचा साठा कुठून आणला याबाबत तपास हिंगणघाट पोलीस करत आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.